आणि म्हणूनच आता मगाशी अंकुश शेटनी बोलताना सांगितलं की अनेक जण इच्छुक आहेत. मी मनापासून कृतज्ञता या आधीच्या आभार मेळाव्यात सुद्धा व्यक्त केली. मी मनापासून कृतज्ञता पुन्हा एकदा व्यक्त करतो. लोकसभेच्या वेळी आपण सगळ्यांनी खांद्यावर जी निवडणूक घेतली त्यासाठी. त्या लोकसभेच्या निवडणुकीत अनेकांनी वैयक्तिक टीका केली. मी त्यावेळी सांगितलं होतं, तेव्हा मी गप्प होतो. मी आजही वैयक्तिक टीका करत नाही. मी वैयक्तिक टीका करत नाही कारण अकारण खोटे आरोप करून काही चालत नाही. मात्र जुन्नर तालुक्याच्या आमदारांना जरूर एक प्रश्न विचारू इच्छितो की या तालुक्यात जेव्हा जीएमआरटी आली तेव्हा जीएमआरटी मुळे इथे एमआयडीसी होणार नाही हे हा निर्णय घेणाऱ्यांना ठाऊक होतं का? ते निर्णय जर घेतला गेला तर त्यानंतर एमआयडीसी होणं अवघड आहे, कोणत्याही विकासाचा प्रकल्प होणं अवघड आहे. हे जर असेल तर ज्यांची तुम्ही बाजू घेतलीत ते माननीय उपमुख्यमंत्री आज तेरा वर्ष पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. किती वर्ष? तेरा वर्ष पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. विकासासाठी तुम्ही ज्यांची बाजू घेतलीत त्या माननीय पालकमंत्र्यांनी या तेरा वर्षात जीएमआरटी मुळे जे जुन्नर तालुक्याचं नुकसान होऊ शकतं या नुकसान भरपाईसाठी नेमकं काय केलं, काय करणार आहेत याचा प्रश्न कधी तुम्ही विचारलात का? आमदारांना दुसरा प्रश्न आहे. परवा डीपीडीसी ची बैठक झाली, माझ्या पत्रकार बांधवांनी त्याला मोठं कव्हरेज दिलं. या पत्रकार बांधवांनी जे कव्हरेज दिलं त्यातही डीपीडीसी मध्ये जी खडाजंगी झाली, काय खडाजंगी झाली हो? काय विचारलं सांगा? साधा प्रश्न विचारला होता. प्रश्न एवढा साधा होता की डीपीडीसीचा जो काही हजार बाराशे कोटी रुपयांचा निधी आहे याच तालुका निहाय कसं वाटप झालंय? चुकलं काय? असं तर नाही ना काय एका मतदारसंघातली माणसं स्पेशल आणि जुन्नर तालुक्याची माणसं नुसतीच नागरिक. त्यांना जर एक मताचा अधिकार असेल तर आम्हाला सुद्धा एक मताचा अधिकार आहे ना. मग जुन्नर तालुक्याच्या आमदारांनी जुन्नर तालुक्याच्या जनतेला हे सांगून द्यावं की मागच्या पाच वर्षात पालकमंत्र्यांच्या बारामतीसाठी डीपीडीसी मधून किती निधी गेला आणि जुन्नर तालुक्यासाठी किती निधी गेला, बारामती तालुक्यासाठी किती निधी गेला आणि जुन्नर तालुक्यासाठी किती निधी गेला. एकदा दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ द्या ना, मग कळेल नक्की विकासाची जी भूमिका घेतली ती का घेतली. मी अजूनही वैयक्तिक काहीच बोलत नाही, अजून बोलण्याची वेळ येऊ नये अशी अपेक्षा आहे. अनेक पत्रकार बांधव विचारतात, मगाशी विचारलं, परत येणार का?
परत घेणार का? मी फक्त एक साधं सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांचा जर आदर्श घ्यायचा असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळी अगदी प्रति शिवाजी ज्यांना म्हटलं गेलं ते नेताजी पालकर स्वराज्याच्या कामी मोठी मोहीम बाजवत होते, मोठं कामगिरी करत होते. नेताजी पालकर प्रति शिवाजी म्हटले जात होते. नेताजीराव पालकरांनी मोठा पराक्रम गाजवला. नेताजीराव पालकर हे जेव्हा मिर्झा राजाचं आक्रमण आलं त्यावेळी नेताजीराव पालकर हे महाराजांची साथ सोडून गेले. आधी आदिलशाहीत गेले, नंतर मुघलशाहीत गेले, नंतर औरंगजेबाने त्यांना काबूलला पाठवलं. परा पुन्हा दिल्ली शहराचा संपूर्ण इन्फ्लुएन्स आहे, त्यांना काबूलला पाठवलं. पुन्हा नेताजी पालकर स्वराज्यात आले. जेव्हा महाराष्ट्रात आले तेव्हा प्रश्न पडला, नेताजी.